नमस्कार मित्रांनो, आजचा आपला टॉपिक असणार आहे निबंधलेखन. वैचारिक निबंधलेखन हे आपल्याला बोर्ड एक्झामिनेशनमध्ये कशा पद्धतीने करायचे आहे हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या अगोदर मी आत्मकथन, प्रसंगलेखन हे यांसारखे निबंध लेखनाचे व्हिडिओसुद्धा टाकलेले आहेत. जर तुम्ही ते पाहिले नसतील तर ते पाहू शकतात, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम वैचारिक लेखन म्हणजे काय? वैचारिक निबंध लेखनामध्ये आपल्याला आपले विचार मांडायचे असतात. या लेखनामध्ये विचारांना जास्त महत्त्व दिलेले आहे. आपण कुठल्या अँगलने त्या दिलेल्या टॉपिकचा विचार करतोय, आपले मत मांडतोय, त्यात तुम्ही फक्त एक बाजू मांडू शकत नाही. म्हणजे तुम्ही फक्त पॉझिटिव्ह पॉईंट्स लिहू शकत नाही, तर तुम्हाला जे निगेटिव्ह पॉईंट्स आहेत ते सुद्धा कव्हर करून एक शेवटच्या पॅरेग्राफमध्ये एक निष्कर्ष काढायचा असतो. हे लेखन म्हणजे वैचारिक निबंध लेखन होय. वैचारिक निबंध लेखन म्हणजे अजून काही टॉपिक्स असे असतात की संगणक शाप की वरदान, त्यानंतर युग संगणकाचे, नंतर कोरोना काळ. आजचा आपला टॉपिक आपण घेणार आहोत प्रदुषण एक समस्या, जो प्रश्न मागील 2023च्या प्रश्नपत्रिकेत विचारला गेलेला होता 8 मार्क्ससाठी. जर तुम्ही वैचारिक निबंध लेखन हा व्यवस्थित नीट नेटका लिहिला तर तुम्हाला 7 ते 7.5 मार्क्स यामध्ये मिळू शकतात. त्यासाठी तुम्हाला काही म्हणी किंवा वाक्प्रचार यांचा यूज केला तरी चालेल, पण ते आपल्या मुद्द्याला अनुसरूनच हवेत. ठीक आहे, त्यानुसार आपल्याला निबंधलेखन करायचे आहे. वैचारिक निबंधलेखनाचे टॉपिक मोस्टली म्हणजे आपल्या सभोवताली काय घडत आहे त्याच्या सिच्युएशननुसार बऱ्यापैकी सब्जेक्ट्स ते आपल्याला प्रश्नांमध्ये विचारलेले असतात. बोर्ड एक्झामिनेशनला बऱ्यापैकी हेच टॉपिक कव्हर केलेले असतात. तर मागच्या वरील प्रश्नपत्रिकेत प्रदुषण एक समस्या हा प्रश्न विचारला गेला होता. त्याचंच उत्तर, त्या प्रश्नाचं निबंध लेखन कसं करायला हवं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर मग बघूया की कशा पद्धतीने वैचारिक लेखन बोर्डाच्या पेपराला करायचे आहे. आजचे युग हे विज्ञानाचे युग आहे. जसजसे विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रगत होत आहे तसतसे त्याचे दुष्परिणाम देखील वाढत आहेत. प्रदूषण हा असाच तंत्रज्ञानाचा एक दुष्परिणाम आहे. आज प्रदूषण एक समस्या बनलेली आहे. आपल्या धर्तीवर आज 3 तऱ्हेचे प्रदूषण आहेत: जल, वायू आणि ध्वनी प्रदूषण. विकसनशील देश जसे भारत, थायलंड आणि अन्य देश प्रदूषणाच्या समस्येला सामोरे जात आहेत.
नैसर्गिक स्रोतांचे योग्य वापर न करणे आणि अधिक तांत्रिक माहिती माहीत नसलेले हे देश आपल्या नागरिकांना स्वच्छ पिण्याचे पाणी उपलब्ध करण्यास असमर्थ आहेत. याचा परिणाम नागरिकांना अशुद्ध पाणी प्यायल्याने अनेक रोग होतात आणि हे रोग आरोग्याला धोकादायक ठरतात. आज मोठमोठे शहर वाढते मोटरसायकल, चारचाकी वाहने आणि इतर मोटार वाहनांमुळे वायू प्रदूषणाचा सामना करत आहेत. विकसित झालेल्या शहरात औद्योगिकरणाचा दर हा अधिक असतो. यामुळे निसर्ग आपले संतुलन वाचवण्यात अयशस्वी होतो. कारखान्यांच्या धुराळ्यातून निघणारा कार्बन डायऑक्साईड वायू वातावरणातील ऑक्सिजनचे प्रमाण कमी करतो आणि ऑक्सिजनचा अभाव झाल्याने श्वासांसंबंधित रोग व्हायला लागतात. ध्वनी प्रदूषण हे सुद्धा वायू प्रदूषणा एवढेच घातक आहे. मोठमोठ्या महानगरात वाहनांचे हॉर्न आणि कारखान्यांमुळे ध्वनी प्रदूषण वाढते. बहिरेपणा, मानसिक गोंधळ आणि मानसिक असंतुलन हे ध्वनी प्रदूषणाचे काही दुष्परिणाम आहेत. प्रदूषण कोणत्याही प्रकारचे असो, ते मनुष्य जीवनासाठी धोकादायक तर आहेच, पण यासोबत वनस्पती आणि प्राण्यांनाही ते घातक आहे. शासनाने पर्यावरणाला वाचवण्यासाठी वृक्ष लागवड, जलशुद्धीकरण, गॅस वर चालणारे चुले इत्यादी उपक्रम राबवायला हवेत. आपल्याला प्रदूषणाशी लढा देऊन त्याला किमतीवर संपवायचे आहे. अशा पद्धतीने मी वैचारिक निबंधलेखन इथे केलेले आहे. तर वैचारिक निबंध लेखामध्ये सुरुवातीला मी प्रदुषण एक समस्या म्हणजे त्याचा इंट्रो फर्स्ट पॅराग्राफमध्ये देऊन दिला आहे. त्यानंतर कुठल्या कुठल्या प्रकारचे प्रदूषण होत असतात ते दुसऱ्या पॅराग्राफमध्ये घेतलेले आहेत की कशामुळे होतात. त्यानंतर एक एक प्रदूषण एक्सप्लेन करून सांगितलेलं आहे. नंतर शेवटच्या पॅराग्राफमध्ये मी म्हटलं आहे की हे सर्व काही निबंध लिहिल्यानंतर जे काही निष्कर्ष निघतो म्हणजे त्याच्यावर सोल्युशनही दिलेले आहेत, हे मी शेवटच्या परिच्छेदमध्ये लिहिलेले आहे. तर अशा पद्धतीने तुम्हालाही निबंधलेखन करायचे आहे. निबंध लेखनामध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वैचारिक लेखन निबंध लेखन करत असताना तुम्हाला 1.5 ते 2 पेज एवढा निबंध लिहायचं कंपल्सरी आहे. जर तुम्हाला खूप सारे पॉईंट्स येत आहेत तर तुम्ही 2-3 पेज लिहून काढले असं चालत नाही. 1.5 ते 2 पेजमध्ये तुम्हाला हे वैचारिक निबंध लेखन कंप्लीट करायचा असतो. त्यात महत्त्वाचं पॉईंट्स म्हणजे तुमचं जे ओपिनियन आहे ते तुम्हाला या निबंधामध्ये मांडायचं असेल आणि शेवटच्या पॅराग्राफमध्ये तुम्ही त्याचा निष्कर्ष काढून लिहायचा असतो. तर तुम्ही 4 ते 5 परिच्छेदामध्ये निबंधलेखन करू शकतात.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा, त्यांना सुद्धा हा व्हिडिओ फार हेल्पफुल होणार आहे. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि thanks for watching.